बुद्धिर्बल यशोधैर्य निर्भयत्वामरोगिताः अजान वाकुपट्टत्वच हनुमान तस्मरणान तद्भवेत. अर्थात जेव्हा जेव्हा श्री हनुमंतांचे स्मरण केले जाते, परिणामार्थी व्यक्तीस बुद्धी, बल, यश, धैर्य, निर्भयता तसेच वक्तृत्व कला प्राप्त होते. अर्थात श्रीराम जयराम जय जयराम या पवित्र नावांचा सातत्याने जप केल्यामुळेच, कारण प्रभू श्रीरामांच्या भक्तीविना मारुतीरायांची कृपा शक्य नाही. नमस्कार, मी गणेश साळुंखे the G S आपणा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज शनिवार अमावस्येचा योग गाठून स्वयंभू दक्षिणमुखी मारुती मंदिर सोमंथळी तालुका फलटण या क्षेत्री जाण्याचा योग श्री श्री राधाकृष्णांच्या कृपेमुळे आला. फलटण शहरापासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर तर बारामतीपासून बावीस किलोमीटर अंतरावर हे हनुमंतांचं दिव्य चमत्कारिक वास्तव्याने पावन झालेलं सोमंथळी गाव. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटमध्येच बाईकवर सकाळी नऊ वाजता इथं पोहोचलो. हे दक्षिणमुखी देवस्थान असून अत्यंत जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. भगवान हनुमंतांच्या दर्शनासाठी मुंबई, पुणे, सातारा, सोलापूर, पंढरपूर, बारामती, फलटण सह सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक आवर्जून येतात. नवशा मारुती म्हणजेच नवसाला पावणारा. आपण या ठिकाणी आलात की आपली मनोकामना पूर्ण होतेच. गेल्या काही वर्षापासून सोमंथळी ग्रामस्थांमार्फत प्रत्येक शनिवारी कीर्तन, भजन, प्रवचनाचे आयोजन केले जाते व मोफत फराळ वाटपही करण्यात येते. या सेवेबद्दल सर्व सोमंथळी ग्रामस्थांचे आभार. मंदिरातील स्वयंभू मूर्ती अतिशय नेत्रदीपक, दिव्य व मनमोहक आहे. मंदिर परिसर भव्य असून परिसरात श्री विठ्ठल श्रीराम मंदिर, श्री दत्त मंदिर, श्री मरीमाता मंदिर आहे. भाविकांना बसण्यासाठी उत्तम बाकड्यांची सोय देखील उपलब्ध आहे. या मंदिराचा इतिहास फारच प्राचीन असून अगदी रामायणापासूनच्या लीला या ठिकाणी घटित झाल्या असाव्या असे सांगितले जाते. फलटणजवळच श्री सीतामातांचे वास्तव्य असलेला सीतामाईंचा डोंगर देखील आहे. तसेच फलटणला प्रभू श्रीरामांचे प्राचीन मंदिर देखील आहे आणि या सोमंथळी या गावी श्री हनुमानजींचे वास्तव्य आहे असे म्हटले जाते. यावरूनच आपल्या फलटण तालुक्यामध्ये रामायणातल्या बऱ्याच लीला घटित झाल्या असाव्या असं देखील म्हटलं जातं. मंदिर ट्रस्ट तसेच भाविकांच्या व येथील ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहकार्यामुळे या ठिकाणी भक्तांची कसलीही गैरसोय होत नाही. अगदी चैतन्यपूर्ण वातावरणात दर्शन सुलभतेने उपलब्ध आहे. आज जसं की मी आपल्याला सांगितलं, सोमंथळी तालुका फलटण जिल्हा सातारा या ठिकाणी आलेलो आहे. सोमंथळी आपल्या फलटणपासून साधारणतः आठ किलोमीटर अंतरावर वसलेलं एक छोटंसं गाव आहे. परंतु या गावाचं फार पुरातन असं महत्त्व आहे.
हनुमानजींच्या लीला सबंध भारतभर सुरू असतात. सोमंथळी या गावाचं पूर्वीचं नाव समंथल या समथल असं होतं. समथल या नावाचा अर्थ असा की या ठिकाणची जमीन ही समांतर लेवलवर होती आणि सर्वांना सारखी जमीन होती, म्हणून या गावाचं नाव समथल आहे. तसं हे पुराणिक रेलेव्हन्स या गावाचा मोठा आहे. वैदिक काळापासून या गावाचा उल्लेख आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आढळतो आणि या ठिकाणी हनुमानजींच्या ह्या लाईव्ह लीला घडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या फलटण तालुक्यामध्ये एक सीतामाईचा डोंगर म्हणून एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. म्हणजे आपल्याला यावरून लक्षात येतं की रामायणाच्या बऱ्याचशा लीला आपल्या फलटण तालुक्यामध्ये ह्या घडून गेलेल्या आहेत. जसं ह्या सोमंथळी या ठिकाणी हनुमानजींची लीला असेल, सीतामाईचा डोंगर या ठिकाणी सीतामाईंचं वास्तव्य आणि फलटण शहरामध्ये स्वतः श्रीरामांचं हे अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी एका वरिष्ठ या गावच्या ज्येष्ठ नागरिकांनी आपल्याला काही माहिती दिली, ते देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगतील. धन्यवाद.
ही देवस्थान जागृत आहे आपल्या फलटण तालुक्यात, बारामती तालुक्यात असं जागृत स्थान नाही. भाविक भरपूर येते ती. जर शनिवारी फराळाचं असतं, महिन्यातनं पुनवला सगळ्या लोकांना जेवण असतं संध्याकाळी, असं परंपरी ही चालत आलेली. आणि आमच्या कळीपणापासून आधी हा देवस्थान कधी आलेलं कधी बसलेलं हे कुणाला सांगता येणार नाही. फक्त पिढाना पिढी आलेली वस्तू आहे ही. आणि आम्ही इथं नव्हती पांढरी, पांढरी तिकडं बाहेर होती. तिथनं मग ही देवळ इथं आल्यापासून मग सगळं गाव इथं आलं. आणि बाहेरल्या लोकाला देव अतिशय पावतोय, तो काय बोलत ती त्यांचं खरंच व्हायला पाहिजे, त्या इतका पावतोय देव. त्यामुळं आपल्या चैती पुनवला तुम्ही जर आला हनुमान जयंती दिवशी सकाळी, तर तुम्हाला हा भाग सगळा कुठं पोरगं एखादं चुकलं असलं तर अर्धा तास त्याला हुडका लागेल आणि पंधरा मिनिटाची जत्रा असते. म्हणजे एवढं भाविक या देवाला येते. तर अतिसुंदर, अति व्यवहारिक, प्रामाणिकपणा गावाच्या अंगी, गाव बी चांगलं झटतंय. मारुतीला बी तुम्ही हा सगळं तारकाम पाहून हे सगळं केलेलं, हे सगळ्या लोकात तुम्ही आम्हाच्या ह्याच्यावर केलेलं, हे एकाचं कुणाच्या ह्याच्यात मालकीचं नाही.
श्री सोमंथळी येथे वार्षिक यात्रेस लाखोंच्या संख्येत भाविक येत असतात व मनोभावे श्री हनुमानजींचे दर्शन घेत असतात. आपणही या ठिकाणी नक्की येऊन स्वयंभू दक्षिणमुखी मारुतीरायांचे दर्शन घेऊन त्यांची कृपा प्राप्त करावी. याचसोबत मी the G S आता आपल्याला भेटेन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधेश्याम, श्री राधे.